नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सिन्नर तालुक्यातील जनतेला एक आवाहन करू इच्छितो की आपण पाहतोय आता व्हॉट्सॲप किंवा इतर जे सोशल मीडियाचे ॲप आहेत, याबरोबरच मेसेज ॲप आहे साधे मेसेजचे, तर याच्या माध्यमातून काही ए पी के फाईल्स लोकांना पाठवण्यात येतात. त्याच्यामध्ये या आर टी ओचं ई चालन बाकी आहे वगैरे किंवा त्या संदर्भाने काही मजकूर असतो त्याच्यामध्ये. तसंच एस एस बी आय बँकेचं चिन्ह असलेलं आणि त्याच्यामध्ये मग तुमचे काही पॉईंट्स वाया जात आहेत, मग तात्काळ तुम्ही ते डाउनलोड करा आणि ही ए पी के असं लिहिलेली जी फाईल असते ती डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये जो व्हायरस आहे किंवा ते त्याच्यामधलं जे सॉफ्टवेअर आहे तर ते तुमच्या मोबाईलला पूर्णपणे हॅक करतं आणि त्याच्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये असलेली जी महत्त्वाची माहिती त्या संबंधित यंत्रणेकडे जातून त्याच्यामधून तुमची मोठी फसवणूक होण्याची शक्यता असते. याच्यामध्ये फसवणूक हे आर्थिक स्वरूपाची पण असते किंवा मानसिकरित्या तुम्हाला त्रास देऊन तुमच्याकडनं पैसे उकळण्याचे काही प्रयत्न होतात. तर अशा प्रकारच्या कुठल्याही फाईलचं अशा पद्धतीचे ज्या लिंक्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला नक्की काय आहे हे माहीत नाही, तर अशा लिंक खूप कृपया कोणी ओपन करू नये आणि समजा केल्या गैरसमजातून तर तात्काळ त्यांनी वन नाईन थ्री झिरो एकोणीस तीस या नंबरवर हा जो सायब सायबरची हेल्पलाईन आहे, टोल फ्री आहे, याच्यावर तात्काळ तुम्ही संपर्क करा, जेणेकरून पुढं होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पोलिसांना रोखणं सोपं होईल. या एकोणीस तीसवर जितक्या लवकर तुम्ही संपर्क कराल तेवढा त्याच्यामध्ये फायदा आहे. बऱ्याचदा सायबर गुन्हेगारांकडून तुमच्या आर्थिक स्वरूपाची फसवणूक होते, ट्रान्झॅक्शन होतं आणि या ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये अशा पद्धतीचं लोकांना कळत नाही. बऱ्याचदा व्हिडिओ कॉल येतात, त्याच्यामध्ये एक डमी पोलीस स्टेशन किंवा कोर्ट अशा स्वरूपाचं एक प्रिमाइस तयार केलेलं असतं आणि तिथून तुमच्याशी बोललं जातं आहे आणि मग तुम्ही काहीतरी ई डी किंवा C B I, anti corruption वगैरे अशा पद्धतीच्या शाखांची भीती घालून तुमच्याकडनं पैशाची मागणी केली जाते, तुमच्या अकाउंटची माहिती आणि बऱ्याच गोष्टी त्यातून ती माहिती करून घेतात आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या फसवण्याचा त्यांचा उद्देश असतो, तुम्ही फसवलं जाता. तर अशा पद्धतीची कुठलीही तपास यंत्रणा तुमच्याशी संपर्क करत नाही हे जाणून घ्या. ही माहिती तुम्ही तुमच्या आप्तस्वकीयांना आणि परिसरातील जे कमी शिकलेले लोक आहेत ज्यांना या गोष्टी माहीत नाहीत अशा लोकांना पण पोहोचवा. धन्यवाद.